नमस्कार, मी गजानन हंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय खामगाव याच्या दालनामध्ये साखळी उपोषण सुरू. पंतप्रधान ग्राम सडक योजनेमार्फत काम चालू. खामगाव तालुक्यातील पेडका पातोंडा हे गाव आहे. दीड किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत काम चालू आहे. ठेकेदार यांनी आधीचे डांबर न काढता फक्त त्याच्यावर जेसीबीनं रेषा मारून मुरूम टाकून डायरेक्ट कॉन्क्रीट रस्ता बनण्याचे काम सुरू केलेले आहे. सदर रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जे होत असून सदर रस्त्याचे काम न पाहता सदर रस्ता किती काळ टिकेल याची शाश्वती घेतली नाही. सदर रस्ता हा गावाचा मुख्य रस्ता आहे. यावरून निश्चितच मोठी जड वाहने वाहतात. निकृष्ट दर्जाच्या बांधकामाची वस्तुस्थिती शासनाच्या समोर ठेवून शासनाने या संदर्भात योग्य ती कठोर कारवाई करावी, पातोंडा गावकऱ्यांना न्याय द्यावा अशी या उपोषणातून मागणी होत आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
योजनेअंतर्गत जे काम चालू आहे त्या कामात शेत संबंधित ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांनी अत्यंत भ्रष्टाचार केलेला असून सदरू काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं अ, चालू आहे आणि शेत दोन्ही शेत रस्त्याच्या नाल्या रस्त्याच्या साईडने नाल्या खोदल्या खोदून टाकलेल्या आहेत. त्या नाल्या खोदल्यामुळे शेतकऱ्यांना, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्तासुद्धा अ, ठेवलेला नाही. याबाबत आम्ही वारंवार निवेदनं दिली, विनंती केली, तरी पण संबंधित ठेकेदार आणि संबंधित अधिकारी लोक येऊन गेले, पण ते सगळे मॅनेज झालेले आहेत. त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याकडे कोणीच आतापर्यंत लक्ष दिले नाही, म्हणून आम्ही नाईलाज असतो आजपासून या ठिकाणी उपविभागीय अधिकारी साहेब या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहोत.
किती जण उपोषणाला? साखळी उपोषण?
आम्ही सहा जण उपोषणाला बसलेला पातोंडा पेडकातील नागरिक. आणि या आमच्या उपोषण दरम्यान जर अ, उपोषणाला बसून जर सुद्धा संबंधित ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा विचार आम्ही ठेवलेला आहे.